आज समाजात माणुसकी संपली असं कोणी म्हणत असलं तरी त्यात काही तथ्य नाही. हो, माणुसकी अजूनही जिवंत आहे. म्हणूनच रस्त्यावर एखादा अपघात होऊन पडला तर त्याला उचलून नेणारे, दवाखान्यात पोहोचवणारे आणि ती शुश्रूषा करणारे डॉक्टर असल्यामुळे माणुसकी जिवंत आहे हे पदोपदी दिसून येते. जामनेर शहरात न्यू इंग्लिश स्कूलच्या एका भिंतीवर नगरपालिकेने माणुसकीची भिंत असा बोधवाक्य लिहून एक चांगला उपक्रम गेल्या 5 वर्षापूर्वी सुरू केला होता. या माणुसकीच्या भिंतीजवळच काही दानशूर म्हणा किंवा ज्यांना आपल्या घरात नको असलेली, स्वतःला वापरात नसलेली कपडे तिथे ठेवली जात असत आणि ज्यांना गरज असेल ते गरजू ही कपडे आपल्याकडे नेत असत. ही माणुसकीची भिंत गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त इथे उभी आहे. मात्र पाहण्यात असे येते की या माणुसकीच्या भिंतीलासुद्धा अतिक्रमणाचा विळखा पडलेला आहे आणि काही दिवसापासून या माणुसकीच्या भिंतीवर कुणी काही ठेवतच नाही. माझं तर सगळ्यांना असं आवाहन आहे, तुमच्याकडील मुलांची पुस्तके जर तुम्हाला रद्दीत द्यायची असेल तर ती रद्दीत देऊ नका, त्या भिंतीवर ठेवा. एखाद्या गरजू गरीब मुलाला त्याची गरज भासेल आणि तो ती पुस्तकं घेऊन जाईल. असंच इतरही साहित्य आपण या माणुसकीच्या भिंतीवर ठेवू शकतो, जेणेकरून माणुसकी जिवंत आहे हे दाखवता येईल. अनेकांना त्याची गरज असते, मात्र गरजवंत कधी स्वतःहून पुढे येत नाही. त्याकरता दानशूरांनाच पुढे यावं लागेल. मित्रांनो, माणुसकीची भिंत चालवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, सर्व समाजाची आहे. केवळ प्रशासन यासाठी काही करेल असं बघू नका. नगरपालिकेने सुरुवात केली आहे माणुसकीच्या भिंतीची, तिला पुढे नेण्याची गरज आपल्या सर्वांची आहे. चला तर मग या माणुसकीच्या भिंतीला पुढे अव्यवहात ठेवण्यासाठी आपल्याकडील आपल्याला नको असलेली चीजे या माणुसकीच्या भिंतीवर ठेवूया. नमस्कार.